नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा जानेवारीचा हप्ता मिळण्याची तारीख जाहीर झाली आहे. या योजनेच्या सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपयाप्रमाणे त्यांच्या खात्यावर ही रक्कम 26 जानेवारीच्या आधी जमा होणार असल्याचे आदिती तटकरे मॅडम यांनी जाहीर केले असून त्यासाठी लागणारा निधी हा जवळजवळ 3600 कोटी रुपये शासनाकडून मंजूर करण्यात आलेला आहे. हा येणारा हप्ता हा 1500 रुपयाप्रमाणे मिळणार आहे. त्यात वाढ करण्याचा निर्णय हा शासनाकडून अद्याप घेण्यात आलेला नाही. या योजनेतील 2.5 कोटी महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा होणार आहे. राज्य शासनाकडून मंजूर केलेला निधी हा लाडकी बहीण योजनेला दिला असून ही रक्कम पात्र महिलाच्या खात्यावर 20 ते 21 तारखेपासून खात्यावर जमा व्हायला सुरुवात होणार आहे. या हप्त्याची वाट या राज्यातील महिला पाहत होत्या, त्या आता निश्चिंत व्हायला काही हरकत नाही. या योजनेत महिलांना प्रत्येक पात्र महिलेस 1500 रुपयाप्रमाणे वाटप केले जाते. 21 ते 65 वयोगटातील पात्र महिलांसाठी ही योजना राज्य शासनाकडून चालू केली गेलेली आहे. निवडणुकीपूर्वी या योजनेत सर्व महिलांना समाविष्ट केले गेले होते. त्यात अर्जाची छाननी ही काही निवडक केली जाणार असून इन्कम टॅक्स भरणाऱ्या कुटुंबातील महिला ह्या योजनेतून वगळण्यात येणार आहेत. राज्य शासन हे या योजनेसाठी 2100 रुपयाप्रमाणे अधिवेशनात निर्णय घेऊ शकते. जर हा निर्णय झाला तर या पात्र महिलांना वार्षिक 25,200 रुपये मिळणार आहेत. धन्यवाद.